तर फ्रेंड्स बघा, मी आलेले आहे चटणी काढण्यासाठी आणि ऋतुजा कांडप केंद्र इथे आलेले आहे. आणि हे घरापासून आमच्या 5 ते 7 किलोमीटर येईल. पण इथं चटणी खूप छान कुटून देतात म्हणतात. लोक खूप लांबनं येतात. हे आजी तर भिगवण चौकातून आलेले आहेत. त्यामुळं म्हटलं चला आपण पण जाऊया, चांगलं आहे म्हणतेत, व्यवस्थित देतेत, समोर बसून देतेत. कारण बाहेरच्या ठिकाणी कसं काढून पण घेतात आणि एवढे साहित्य हे इथं दळून देतात, करून देतात. त्यांच्याकडे सेपरेट गिरण्या पण आहेत आणि त्यामुळं चांगलं आहे. आणि हे बघा कसं गिरणीच्या समोर एकदम स्वच्छता आहे आणि फरशा बिरशा चकाचक आहे. ती त्यांच्या सेपरेट चप्पल वापरतात तिथं चटणी करताना आणि स्वच्छ पण आहे एकदम. मला त्याच्यामुळं आवडलं. मी येऊन पहिलं बघितलं आणि नंतरच घेऊन आले आहे. आणि हे बघा आता आपली घेऊन चाललेत हे कुटण्यासाठी. ही 1 किलोची चटणी आहे आणि हे मम्मीसाठी आहे आमच्या. आणि हे बघा एवढे देठ निघाले आणि हे एवढी 1 किलोची चटणी तयार झालेली आहे. तर बघा मी आता चालले आहे वापस घरी, अंधार झाला आहे घरी जाण्यासाठी.
तर पुन्हा मी
चटणी कुटण्यासाठी आलेले आहे आणि हे आहे माझ्या सिस्टरसाठी आणि 2 किलोचे घेऊन आले. इतकं का कंटाळा येत आहे ना, पहिली चटणी कुटताना तुम्ही बघितले भरपूर वेळ बसावं लागतं 1 किलोलाही. तर आता 2 किलोचे आहे आतमध्ये टाकायलेत. तर बघूया आता किती वेळ लागते. 2 तास, 2 किलो चटणीला 2 तास लागतं का काय असं वाटतं. आणि अशाच पद्धतीनं त्यांना पण खूप मेहनत करावं लागती. 40 रुपये किलो चटणी आहे. आणि बघा हे डंक म्हणतात याला असं मला वाटतंय. आणि हे चांगले उत्कृष्ट पद्धतीने चटणी देतात, चांगले आहे. आणि इथं सगळ्या प्रकारच्या मशनी आहेत त्यांच्याकडे, गिरण्या आहेत, खोबरं खारीक सगळं बारीक करण्याचे आहे आणि भगर पण दळून देतात. आणि एकदम स्वच्छ आहे सगळं, चकाचक आहे, धुतलेलं आहे. आणि आता टाकली, बघूया किती वेळ बसायचं आहे. तर चला म्हण बसल्या बसल्या काय करावं म्हणून ब्लॉग बनवायला चालू केला आहे. तर मी पण कधी बघितलं नव्हतं, त्याच्यामुळे मला बघायला पण आवडलं म्हणून मी कंटिन्यू बघत बसले. ही जिरं टाकलं आहे त्यांनी आतमध्ये. आमच्याकडं तांबडी चटणी करताना त्याच्यामध्ये लसूण, जिरे आणि थोडंसं ठसका उठू नये म्हणून तेल टाकतात, त्यासाठी थोडं तेल आणलं होतं. आणि छोटं बाळ आहे बहिणीला म्हणून मी करून द्यायले. मी पण कधी केली नाही त्या नादाने, तर म्हटलं चला शिकल, शिकायची म्हणून पण विचारून विचारून नंतर आणल्या. ठसका तर लागतो निवडताना, नाकाचा प्रॉब्लेम असल्यामुळे नको म्हणत होते, पण म्हटलं देते करून, आहे तू आहे बाळ लहान म्हणून. तर मी तर काय स्वतःला सासरकडून आणते. हे बघा, बसल्या बसल्या असं पद्धतीने आले, कारण इथं खूप पीठ उडतंय. ह्या मावशीबाई निवांत बसल्यात पाय पसरून, कारण त्यांची तर 4 किलोची आहे. त्यांना काहीतरी घरी कार्यक्रम आहे, त्यासाठी त्यांनी आलेले आहेत. त्यांच्या तर ह्याला दिवस जातो का काही असं वाटायले, भरपूर वेळ लागतो. मग आता त्या म्हणल्या मी बसते वर, तर ह्याच्यावरती बाकड्यावरती बसून त्यांना कंटाळा आला म्हणून त्या खाली बसल्यात. आणि बघा, इथं गिरणी पण आहे, भरपूर दळणं पण आलेत, पण ती नंतर दुपारनंतर दळतेत वाटतं 4च्या पुढे. मग बोर व्हायला काय करावं म्हणून आपलं ब्लॉग बनवत बसले. तर बघा, हे आहे धूळ धूळ ओढून घेते ही मशीन. प्रयत्न करतात चालू करण्याचा, कारण मिरच्याचा ठसका उडतंय, पीठ उडतंय, त्यासाठी ह्यांचे प्रयत्न चालले चटणी टाकून हे, पण ती काय चालू होई नाही. आता ते गेलेत बाहेर आणि मला पण ह्याचं नॉलेज नव्हतं. आणि हे बघा, आजीबाई निवांत पसरल्यात आणि ह्यांनी कसं असं साईडनं ताराचं हे केलं, आतमध्ये काही जाऊ नये म्हणजे कुत्रं वगैरे असं. आजीबाई निवांत झोपल्यात. काय करताल, कंटाळा येते ना, 4-4 तास बसायचं म्हणल्यावर अवघड आहे. मी पण पहिल्यांदा आले चटणी बनवायला, त्यामुळं माहिती झालं की कशी बनवतेत, किती वेळ लागते आणि कसं त्याला काय मिरच्या निवडावं लागतात, तेव्हा हाताची आग होती का नाही, सगळं मी अनुभवलं आहे, कारण मी पहिल्यांदाच बनवायले माझं लग्न झाल्यापासून. आणि ती पण पप्पा अचानक आमचे एक्सपायर झाल्यामुळे घरी चटणी नसल्यामुळे प्रयत्न केले. आणि नंतर बहिणीचं पण छोटं बाळ होतं, म्हणलं तिला तर कोण देणार आता माहेरीच असं, म्हणून तिच्यासाठी पण 2 किलोची आणली. तर बघा, हे 2 कांडप यंत्र आहे त्यांच्याकडे चटणीचे, एक मोठी जास्त चटणी असली तर, आणि एवढे साहित्य बारीक करून दिले जाते. तर छान देतात लोक, लांब न येतात, ह्यांना पण खूप कष्ट करावं लागते. हो का बघा, हाताची आग होती म्हणून ग्लोव्ज घातलेत त्यांनी, ग्लोव्ज घालून चाळत्यात. ही आपले आता तयार झाले, आता ही सगळी चाळून घेत आहेत. आणि चाळलेला जी वरचा भुगा आहे ते मिक्सरमधून बारीक करतात आणि नंतर चाळतात, नंतर डबल टाकतात, अशी ह्यांची प्रक्रिया चालू आहे. तर बघा, अशा पद्धतीने झालेली आहे आपली चाळून वगैरे सगळं करून दिले. आणि आता इथं वजन करतात, तर ते पण मला काही माहीत नाही आहे वजनाचं, पण 2 किलो हे असं 5 किलो समजतं, पण ते वरचं ग्रॅममधलं समजत नाही एवढे झाले त्यांनी. तर झालेत आपले 90 रुपये. तर चला देऊन आता आम्ही चाललेलो आहेत वापस. यांनी न्यायला आलेत आणि त्यांची आत्ता सुट्टी झालेली आहे. तर मी त्यांना फोन केला होता, कारण खूप लांब आहे, त्यांनी येणार म्हणून मी आधी 2 तास त्यांनी आणून सोडलं होतं मला. आणि नंतर न्यायला पण आले, त्यांना आता ड्युटीला पण जायचे. आणि मध्येच आतमध्येच बोलवून घेतलं मी. जाताना बघा किती लांब आहे रस्ता, कसा आहे, मी कुठून आले, आणि त्यामुळं तुम्हाला पण माहीत असावं म्हणून हे रस्ता दाखवते. तर बघा, असं खूप लांब आहे घरापासनं. आणि म्हटलं चला, हे अशा बिल्डिंग नवीन नवीन तयार झालेल्या आहेत भाड्याने देण्यासाठी खास.
तर दररोजचं डेली मी इकडं फिरायला येते आणि एवढ्या लांब येत नाही आहे. हे आता जरा आलंय आहे घराच्या जवळ, त्या साईडला 2-3 किलोमीटरपर्यंत चालू शकते एवढं येते दररोजचं डेली चालायला. त्या ठिकाणीच आहे तिकडं. ह्या एरियात कधी जात नाही कारण ते 7 किलोमीटरवर आहे. पण असंच विचारून विचारून मी पण आले कुठं करतात चांगली. हे बघा, असा रस्ता आहे इकडं आणि कॅनॉलचं पाणी असल्यामुळं शेती पण भरपूर चांगली येते इकडं.
चटणी देते ती.
हे आलेलं आहे आता आपण आता जिथं राहतात तिकडं त्या एरियात. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. कांडपयंत्र कसं आहे आणि मी पहिल्यांदाच अनुभव घेतला आहे चटणी बनवण्याचा. तर छान वाटलं. त्या तरी नादाने मी शिकले बनवायचं, म्हणून मला पण एक अभिमान वाटला. ही जमते का नाही, येते का नाही वाटलं. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची.